त्याच्यामुळे ते म्हणतात ना, शेतकरी पक्का शेतकरी दिसते वावर.
शेतकरी पक्का शेतकरी म्हणी, म्हणे मामा पक्का शेतकरी म्हणी.
हा. हो, शेतकरी माणूस आहे.
<laughs> हो. तर आज मस्तपैकी आहे ना सुक्क मटण करीत आहे बरं का भावना बहिणो. काय सांगू तुम्हाला, लय दिवस झालं मटण काय खाल्लं नाही बरं का. असं झालं की आमच्या इकडं थोडं म्हणजे मटण झालंय बंद, मटण विकू देणार. तर मग बघू काय होतं. तर मी इकडे शिजून घेतलंय मस्तपैकी मटण, बकऱ्याचं मटण आणलं होतं आज, बघू शकताय. आणि शिजून घेतलंय छान. म्हणलं आता चला कढईत करा थोडं, दोन भाज्या करणार आहे. आपला घरचा मसाला आहे, एक सुक्क करणार आहे आणि एक आपलं रश्श्याचं करणार आहे. आणि मला चला तुम्हाला दाखवत मी याच्यात टाकले आता अद्रक लसण शिजायच्या टायमाला अद्रक लसण आणि कोथिंबीर टाकली. आता याच्यात टाकले दोन टमाटे, आपला घरचा मसाला टाकलाय आणि मस्तपैकी आता परतून घेते. हा शिजलंय ना मटण जास्त, त्याच्यामुळे मस्त म्हणजे जरा जास्त शिजलंय, काय बात नाही, चांगलीच गोष्ट आहे होय, छान लागतंय. पण तुम्ही कधी खाल्ले का असं सुक्क करून सही ना? तसं तर मला मला वजडी आवडती एक नंबर. छानपैकी असं आता आपलं झालं आहे सुक्क चिकन. आणि मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे मी, आता थोडी कोथिंबीर टाक धुतली काय तुझी, तर मी आता टाकीत आहे कोथिंबीर मस्तपैकी आहे गावरान छानछानीत. हा हा हा, याला म्हणते काय सुक्क मटण, नुसतं बघताच पाणी सुटन. तोंडाला म्हणते नोबड्या हो. लाईक शेअर कमेंट करीत जा आणि व्हिडिओ बघायचा भावना बहिणी. काय ना तुम्ही व्हिडिओ नाही बघत काय नाही, लाईक शेअर नाही करत, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवतो. काय करावं मग सांगा होय, अशी गोष्ट आहे ना. हा मस्त झालं आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, तुम्ही कशासोबत पण खाई, एक नंबर लागत आहे खायला, एकदम चविष्ट आहे. म्हणलं चला तुम्हाला दाखवत. आणि सांगायची गोष्ट म्हणजे भावांना बहिणो की असं थोडं माग किरकिर लागली बघा, काही लोक जळते लय माग लागले भावांना बहिणो, विनाकारण जळायला लागले. तो प्रगती आमची सहन व्हाय नाही बघा त्यांना. प्रगती काय सांगू तुम्हाला, आता आम्ही करतो खातो, गरिबी नाची ना कसं का व्हाय ना भावना बहिण, तुम्हाला पण माहिती आहे भाई. मी कधी आहे ना विनाकारण कोणाच्या नादी नाही लागत आहे. ज्वारीचं पीठ नाही का बाजरीचं नाही मग आहे का, बाजरीचं नाही, ज्वारीचं नाही, आता ज्वारीचं दळून आणते आता. तर अशी काही गोष्ट झाली बरं का भावना म्हणून, विनाकारण त्रास द्यायला लागले तर काय करावं काय समजत नाही. आपण जेवढं शांत बसलो तेवढं समोरचा फायदा घेतो. मग तुम्ही सांगा काय करणार होय? अशी गोष्ट आहे, जाऊ द्या मरू द्या तर पुढे द्या त्यांना. या तुम्ही मस्तपैकी खायला सुक्क मटण आणि सांगा कसं लाईक. मी खाते आता. पडलंय आता.
हम्म.
खत कधी टाकायचं मामा?
उद्या.
उद्या टाकायचं?
हम्म. आता टाकत होतं म्हणजे पाहुणे आले मग राहिलं.
हा हा बरोबर.
हा, येईन आणि आणले ते.
असं होय.
हम्म.
आले तर मग घरी म्हणून मामा तरी पण आज मा म्हणजे मामाला कसं माहिती आहे का, आल्याशिवाय तर हेच नाही ना.
ये आले मग.
कारण की हा कारण की बैल आहेत, गाय आहेत, चारायला याला आहे की नाही बरं.
मग रोज वावर असतो हो. गाय. हम्म, हो.
मग दररोज यावं लागत आहे भावना बहिणो, काय सांगू तुम्हाला.
रोज यावं लागत.
रोज यावं लागतं ना,
रोज वावरत असतो.
रोज वावरत राहत मामा, रोज.
कुठे गावाला नाही, कुठं जात नसते.
कुठंच नाही
हा. तेच एखाद्या बार गेली गेले पुरी भेटली.
बाई.
नाही तर रोज आपली गाडी, बैल, वावर, माणसं.
पा आहे का
हम्म. काम आऊस.
काम आऊत आऊत मारते तर आऊ आऊत हाणते मामा, सगळं सगळं काम.
हम्म.
आता शेतकरी मामाला एक कमेंट आली माहिती आहे का तुमच्याविषयी, मी व्हिडिओ काढला होता ना.
हं. हं.
गमाई हो माय
नाही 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 नाही. काय कमी नाही.
कमी आहे, मी व्हिडिओ काढला होता मामा, ते लोक बोलतो तुम्हाला मामा पक्के शेतकरीत म्हणी का म्हणून तर तुमच्या खांद्यावर ते हे होतं.
हा, आसूड.
हा असं तर मला सगळ्या कमेंट मामा पक्के शेतकरीत, मामा पक्के पक्के शेतकरीत का म्हणून तर मामाच्या खांद्यावर आसूड आहे.
आसूड. हा. आसूड आहे.
ते आसूड काय मामा?
कोरडा बायला.
कोण आहे का असं?
हा, बायला हाणाला आणि पुन्हा बनेल अंगात बनेल, डो- डोक्याला टापर <laughs> आहे ना.
हा बने, हा बरोबर बरोबर बरोबर, तेच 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 सगळ्या लोकांनी मला तेच कमेंट टाकले ते.
हा. रुमाल बिमाल बांधून जाम आणि पुन्हा पॅन्ट वर फासलेली.
म्हणलं बाई यांना बरं समजतंय. हा कसं बोलले, बरोबर बरोबर.
हा. हम्म. त्याच्यामुळे ते म्हणतात ना, शेतकरी पक्का शेतकरी दिसते वा.
शेतकरी पक्का शेतकरी म्हणी, म्हणे मामा पक्का शेतकरी म्हणी.
हा. <laughs> हो, शेतकरी माणूस आहे.
<laughs> हो चला मी तुमची हे काढ दाखवते.
हा सोडून ते खांद्यावर.
हा आसुडन तेन खांद्यावर व्हिडिओ काढला होता मी.
हं.
बघा भांडण बहिण,
शेपूची भाजी, कोथिंबीर, मुळे,
शेपूच शेपूच शे तिळ आहे काय?
शिळी आहे ना ते.
हा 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 ते असं म्हणजे गावाकडे जी मजा आहे का भावना बहिण ती शहराकडे नाहीये, खरी गोष्ट सांगते.
नाही नाही, खेड्यातच मजा आहे काय ते.
आहे ना मामा?
हम्म.
म्हणून आहे ना आम्ही म्हणजे गाव सोडून कुठं कुठं जात नाहीत भावना बहिण. आणि आम्ही कधी पण येऊ द्या, कधी पण मामा असू, वहिनी असू, मावशी असू, दादा असू, आम्हाला थैली भरून भरून भाजी पाला न्या बाई न्या बाई जबरदस्ती देतात.
मग हे
मुळा आलाय है ना?
हे मुळं आहे आता हे.
तिकडं पण लावलाय मुळा.
हम्म, हे मुळं आहे.
हे बघा मुळा कसा आलाय मस्त बघा.
हे मुळे आहे.
बघा आहे का?
याची मुळ्याची भाजी कर ना.
नको.
आहे का? नगच कशाला नगच आहे.
<laughs> मामा मटण आणलं होतं काल मी बकराचं बरं का.
हा.
अं, दर्ग्याला गेले होते, दर्ग्याहून मटण आणलं एक किलो बकऱ्याचं.
हम्म.
आणि काल पण खाल्लंय ना आज पण खाल्लंय.
बरोबर. हा का ते दोन दोन चार दिवस दोन दोन तीन दोन पोरं दोन तीन चार चार काही ती सोबत खाणारे माणसं आहे.
हा हा अशी गोष्ट. इथं का इथं कोथरीमय वाटतंय ना मामा?
ही कोथिंबीर आहे.
हम्म.
आता नाही खाणे.
खट्टा मिठ्ठा, खट्टा मिठ्ठा पाहिलाय का तुम्ही? खट्टा मिठ्ठा बघा, हे खट्टा मिठ्ठा आहे का?
आता नाही खाणे.
हे बघा खट्टा मिठ्ठा आहे का? दिसतोय का भावना बहिण खट्टा मिठ्ठा? लय ऊन लागायला लागले, असं ऊन लागायले मरणाचं.